मुंबईत चाळीस कोटीहून अधिक किमतीच्या अलिशान घरांना पसंती मिळते. या घरांची विक्री तब्बल तीन पटींनी वाढली आहे. वरळी आणि वांद्रे टॉपवर आहे. दोन हजार पंचवीसच्या पहिल्या सहा महिन्यात चाळीस कोटीहून अधिक किमतीच्या घरांची विक्री सर्वाधिक झाली. मुंबईकरांसाठी आता लवकरच वर्सोवा ते भाईंदर असा कोस्टल रोड बांधण्यात येईल. वर्सोवा ते भाईंदर कोस्टल रोड बांधण्याचं काम वेगानं सुरू आहे. यामुळे भाईंदर ते वर्सोवा फक्त चाळीस मिनिटात गाठता येईल. दीड लाख गोविंदांना विमा कवच देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. पंच्याहत्तर हजार गोविंदांसाठी विमा कवच देण्याचा निर्णय यापूर्वीच घेतलाय, पण यावर्षी यामध्ये वाढ करून दीड लाख गोविंदांचा विमा काढला जाणार आहे. गणेशोत्सवातील एस टी भाडेवाढ रद्द केली. कोकणात जाणाऱ्या प्रवाशांच्या एकेरी गट आरक्षणावर तीस टक्के भाडेवाढ आकारली होती. ही भाडेवाढ रद्द करण्याचा निर्णय परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी जाहीर केलाय. नाशिकची जीवनवाहिनी म्हणून ओळख असलेल्या पंचवटी आणि राज्यराणी एक्सप्रेस या रेल्वे गाड्यांची गती वाढणार आहे, अशी माहिती रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी लोकसभेत दिली. तसंच सिग्नलिंग, ट्रॅक ग्रेडियंट, देखभाल बॉक्स यावर देखील काम केलं जाईल असं ते म्हणाले.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.